नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. बॉलिवूड अभिनेत्री malaika arora वर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मलायकाचे वडील anil arora यांनी टोकाचं पाऊल उचलत उंच इमारतीवरून उडी मारली. यामध्ये त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अभिनेता अरबाज खान हा सध्या अरोरा कुटुंबासोबत असल्याची माहिती आहे. मध्य रेल्वे मार्गावर कल्याणहून कसाराकडे जाणारी वाहतूक बंद झाली आहे. टिटवाळा स्थानकादरम्यान गीतांजली एक्सप्रेसमध्ये बिघाड झाला. वर शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतंय. मणिपुरात पुन्हा एकदा हिंसाचार उफाळून आला आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर विद्यार्थिनींनी मंगळवारी राजभवनावर मोर्चा काढला होता. या मोर्चाला हिंसक वळण लागले. सुरक्षा दल आणि विद्यार्थ्यात झालेल्या चकमकीत 50 पेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झाले आहेत. मागील 5 दिवसांपासून राज्यात इंटरनेट ठप्प आहे. तसेच 3 जिल्ह्यात कर्फ्यू लागू करण्यात आलाय. इंटरनेट आणि मोबाईल डेटा बंद करण्यासंदर्भात मणिपूर सरकारने एक पत्रक प्रसिद्ध केलं आहे. मणिपूर सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार 15 सप्टेंबर पासून दुपारी 3 वाजेपर्यंत इंटरनेट बंद राहणार आहे. लालबागमधील बेस्ट अपघात प्रकरण ज्वलंत असताना पुन्हा अशीच घटना घडल्याचं समोर आलंय. लालबाग परिसरातील गणेश गल्ली येथे एका बेस्ट बसने महिलेला चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पहाटे 5:30 दरम्यान बाप्पाच्या दर्शनासाठी आलेल्या या महिलेला बेस्टच्या बसने आधी धडक दिली. धक्का लागल्यामुळे महिला पडली व तिच्या पायावरून बस गेली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र महिला गंभीर जखमी झाली आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.